मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो माझे रॉयल विचार युट्यूब चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागलीच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच या व्हिडिओचा आनंद घेत चाल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघासाठी मतदान झालं आणि काल एक अभूतपूर्व असा निकाल सुद्धा लागला. या मतदारसंघांच्या निकालांचा जर आपण अभ्यास केला तर तो खूप सखोल करावा लागणार आहे. हे इतकी आतापर्यंतच्या स्वतंत्र महाराष्ट्रानंतरची जी पहिलीच निवडणूक असेल ती इतक्या वेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये त्याचा निकाल लागला. या निकालाची काय कारण आहेत, कशा पद्धतीने निकाल असा लागला हे आपण नंतर पुढे पुढे बघत जाऊच. प्रत्येक मतदारसंघाविषयी आपण पूर्णपणे आकलन व्यवस्थित करू. पण मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात चर्चा आहे ती म्हणजे कोण होणार मुख्यमंत्री. महाराष्ट्रासारख्या प्रगतशील राष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायला मिळणं म्हणजे हे त्या नेत्यासाठी नशीबच असतं आणि जबाबदारी पण तितकीच असते. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्राचे स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांपासून ही परंपरा चालत आली आणि हा महाराष्ट्र नेहमीच प्रगतीपथावरती राहत आला. त्याच्यामध्ये शरद पवारांनी सुद्धा चार वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. त्याच्यानंतर विलासराव देशमुख असतील, म्हणजे आता आत्ताच्या काळातलं सांगतोय शरद पवार, त्यांच्यानंतर विलासराव देशमुख, मध्यंतरी अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, त्याच्यानंतर सलग पाच वर्ष एकत्र राहण्याचा मान देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा मिळवला. देवेंद्र फडणवीस सुद्धा झाल्यानंतर सुद्धा दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे झाले अडीच वर्षानंतर आणि अडीच वर्षानंतर एकनाथ शिंदे झाले. एकनाथ शिंदेचा जो अडीच वर्षाचा काळ आहे मुख्यमंत्री पदाचा, जर तुम्ही शंभर दहा पैकी जर गुण द्यायचे म्हटले तर बऱ्यापैकी माणसं त्यांना दहा पैकी दहा गुण देतील, कारण त्यांनी काम केलेले. हा जो निकाल झालेला आहे ह्या निकालामध्ये लोकांना एकनाथ शिंदेबाबत खूप सॉफ्ट कॉर्नर होता, एकनाथ शिंदेबाबत खूप प्रेम होतं लोकांना, कारण माणसात मिसळणारा माणूस आहे, लोकांशी बोलून चालून राहणार आहे आणि कुठल्याही प्रकारे ॲटिट्यूडमध्ये राहणारे नाहीत ते, त्याच्यामुळं लोकांना ते जास्त कॅप्चर होतात फडणवीसांपेक्षा. पण आत्ता झालंय असं की महाराष्ट्रामध्ये कोण मुख्यमंत्री होणार हा एक वेगळाच विषय चर्चेला जातोय, कारण एकशे बत्तीस जागांच्या मार्जिननं आलेली भारतीय जनता पार्टी एकशे बत्तीस जागा घेऊन आली, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पूर्ण बहुमतच आहे. थोडक्यामध्ये एक दहा पंधरा जागा काय कोणी देऊ शकतं त्यांना, बाहेरून पाठिंबा म्हटलं तर देऊ शकतात शरद पवार, आणि त्याच्यानंतर हे होऊ शकतं. पण सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोणाला करायचं हा भारतीय जनता पार्टीच्या जे त्यांचे दिल्लीत दिल्लीत बसलेले जे नेते असतात ते ठरवत असतात. पण आता दिल्लीत बसलेल्या नेत्यांना सुद्धा समजना समजना झालंय की नक्की एकनाथ शिंदेना करायचं की देवेंद्र फडणवीसांना करायचं, दोघांपैकी कोणाला तरी करावं तर लागणारच आहे कोणाला तरी. पण याच्यापेक्षा एक वेगळाच ते निर्णय घेऊ शकतात, कारण भारतीय जनता पार्टीला एक सवय आहे, त्यांचा एक म्हणजे त्यांची एक पहिल्यापासूनच एक स्ट्रॅटेजी अशी असते की कुठलाच नेता डोईजड होऊन द्यायचा नाही. कोणालाच असं वाटलं नाही पाहिजे की हे सगळं माझ्यामुळे होतंय. जसं आता फडणवीसांना वाटतंय की मी चाणक्य, तुम्ही चाणक्य आहात, तर काय वादच नाही. एवढं सगळं अस्ताव्यस्त झालेलं परत एकत्र आणणं हे सोपी गोष्ट नव्हती आणि इतकं जे पाशवी बहुमत म्हणतो आपण त्याला, ते मिळणं सुद्धा खरंच कठीण होतं. पण ते तुम्ही मिळवून दाखवलं त्याबद्दल तुम तुम्हाला हँड्स ऑफ, तुम्हाला सॅल्यूट हा दिलाच पाहिजे, त्यात काय वादच नाही. पण हे जनता मान्य करेल, पण तुमचेच मोठे तुमच्या दिल्लीत बसलेले नेते नाहीत मान्य करू शकत, कारण त्यांना एक सवय आहे, कुठलाच नेता डोईजड होऊन द्यायचा नाही, त्याला योग्य वेळेवरती दाखवून द्यायचं की तू मा तू जमिनीवरच राहा बाबा, तू मोठा होऊ नको. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत तर हा दुजाभाव शंभर टक्के असतोच असतो त्यांचा. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद देतील की एक नवीनच चेहरा समोर आणतील की जो कोणालाही अपेक्षित नसेल, तो अनपेक्षित असेल, ज्याचा कुठे विचारही झालेला नसेल, कारण त्यांनी ते प्रयोग केलेले आहेत. त्यांनी ते प्रयोग राजस्थानमध्ये केला आहे, त्यांनी तो प्रयोग मध्य प्रदेशमध्ये केला होता. त्यामुळं हा प्रयोग ते महाराष्ट्रात करायला काही, कारण आता ऑलरेडी त्यांना बहुमत खूप मोठं मिळालेलं आहे, त्याच्यामुळं कोण सोडून जाण्याचा आणि कशाचा विषयच येत नाही. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांना एखादं चांगलं खातं देऊन मुख्यमंत्री पद हे कोणाकडे तरी दुसऱ्याकडे सोपवतील अशी सुद्धा दाट शक्यता आहे, कारण ते भाजपचे श्रेष्ठ नेतृत्व आहेत, ते काहीही करू शकतात आणि त्यांच्यावरतीच महाराष्ट्राची ही सगळी जबाबदारी असते की कोणाला मुख्यमंत्री करायचं कोणाला नाही करायचं. खरं तर एकनाथ शिंदेंना करा अशी त्यांची त्यांची लोक बोलतायत, परंतु आता एकनाथ शिंदेंना ती का करतील, कारण त्यांच्याकडे एकशे बत्तीस जागांचं बहु एकशे बत्तीस जागा आहेत त्यांच्याकडे, सगळ्यात जास्त जागा, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष भारत भारतीय जनता पार्टी आहे विधानसभेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची लोकांना वाटतंय की देवेंद्र फडणवीस झाले पाहिजेत, एकनाथ शिंदेच्या लोकांना वाटतंय एकनाथ शिंदे झाले पाहिजेत, अजित पवारांच्या लोकांना वाटतंय अजित पवार झाले पाहिजेत. मी या सगळ्यांवरती कुठेतरी एक असा म्हणतो ना आपण सुवर्ण मध्य काढण्यासाठी एक नवीनच नाव चर्चेत आणलं जाऊ शकतं. त्याच्यामध्ये तीन नावं प्रामुख्याने घेतली जातात, त्यातलं एक नाव म्हणजे विनोद तावडे. विनोद तावडे हे सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा एक अत्यंत प्रबळ चेहरा, अत्यंत प्रबळ दावेदार असू शकतात. त्याच्यानंतर दुसरं नाव ते म्हणजे पंकजा मुंडे. पंकजा मुंडेंच्या बाबतीत सुद्धा एक बऱ्याच दिवसांपासून त्यांच्यावरती अन्याय अन्याय अशा गोष्टी होत आहेत आणि जर पंकजा मुंडेंचे संबंध हे डायरेक्ट अमित शाह, मोदी यांच्यासोबत आहेत, सो त्याच्यामुळे तो सुद्धा एक सॉफ्ट कॉर्नर होऊ शकतो. आणि पंकजा मुंडेंच्या रूपाने जर महाराष्ट्राला एक महिला मुख्यमंत्री मिळाली तर तेही होऊ शकतं, त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं. आणि तिसरं जे नाव आहे जे खरंच अनेकांना आश्चर्य आणि धक्का देणार असेल आणि शंभर टक्के जर ह्या तिघांच्या मध्ये कोणाला करायचं झालं तर त्या नावाला साजेसं किंवा त्या नावाला थोडंसं हे दिलं जाईल, ते म्हणजे चंद्रकांत पाटील, जे कोथरूडचे आमदार आहेत. आणि चंद्रकांत पाटील हा खूप जुना चेहरा जरी असला तरी अलीकडच्या काळात ते डायरेक्ट विधानसभे अशा राजकारणामध्ये आले, परंतु त्या चंद्रकांत पाटलांना जर मुख्यमंत्री पद दिलं तर कोणाचाच काहीच प्रॉब्लेम नसेल. त्याच्यामुळे हे नाव सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ह्या नावाभोवतीच पूर्ण निवडणूक हे आपलं मुख्यमंत्री पदाचं फिरू शकतं असं वाटतंय मित्रांनो. शेवटी काय करतील, त्यांच्या मनात काय आहे हे तेच सांगू शकतात, कारण ते भाजपचे श्रेष्ठ नेतृत्व आहेत. देशातला जगातला सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे. त्या भाजपचे ते नेतृत्व करतात, त्यामुळे त्यांना पूर्णपणे अधिकार आहे कशा पद्धतीने फेरबदल करायचा. पण एवढं एक नक्की की महाराष्ट्रात ते फडणवीसांना अजून तरी महत्त्व देऊ इच्छित नाहीत किंवा देतील असे वाटत नाही. त्याच्यामुळे एक नवीन चेहरा आला, नवीन महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळाला तर कोणालाच वाईट वाटणार नाही, सगळे त्याचं स्वागतच करतील. बाकी अजितदादांचा ना एकनाथ शिंदेचा मुख्यमंत्री आता होण्याचा काही संबंधच येत नाही. त्याच्यामुळं एक नवीन चेहरा घेऊन येतील आणि तो फ्रेश चेहरा असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला, विश्लेषण समजलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल फॉलो करायला, सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.